बऱ्याच वेळेला आपल्या घरातील काही चिडखोर व्यक्ती सतत चिडचिड करतात. अशा चिडचिड करणाऱ्या व्यक्तींवरती काय उपाय करावा आणि घरातल्या घरात काही करता येईल का, असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडतो. आज आपण ते बघणार आहोत. निमित्त सुद्धा तसंच आहे. आज माझ्याकडे भेलाजी सानप राहणारा अक्कलकोट यांच्या फॅमिली आलेली आहे. आता अक्कलकोटवरून देऊळगाव राजाला आले कशासाठी, की घरामध्ये मुलं आणि पती सतत चिडचिड चिडचिड करत असतात असं त्या महिलेचं म्हणणं आहे. परंतु त्यांना जर त्या ठिकाणी आपण देवीच्या नावाने एखादा नारळ दिला, उदी दिली, भंडारा दिला किंवा लिंबू दिलं तर ते लिंबू, धागा, भंडारा, उदी अजिबात खात नाही. त्यांचा त्या गोष्टीवरती विश्वाससुद्धा नाही. मग या ठिकाणी आम्ही काय केलं तुम्हाला दाखवून देतो बघा. काही खाण्यापिण्याच्या वस्तू मी त्या ताईंना सांगितल्या. आता हा सुंदरचा कोकोनट कुकीज आहे, बिस्किट आहेत. त्यानंतर ही हळदीची पुडी आहे, हळद पावडर आहे. या ठिकाणी हा बॉर्नव्हिटा आहे जो लहान मुलं घरातील खातात. हे काजू आणि बदाम आहेत आणि पॅकेज आहे हे. या ठिकाणी पार्ले मारियाचं हे बिस्किट आहे, बिस्किटचा हा पूर्ण पाकिट आहे. त्याबरोबरच हे फुटाणे आहेत टाइमपास म्हणून खाण्यासाठी. या ठिकाणी ही साखर आणलेली आहे. या ठिकाणी डोक्याला लावायचं खोबरेल तेल सुद्धा त्यांनी आणलेलं आहे आणि अंगावरती मारण्यासाठी त्यांनी जेंट्स परफ्यूम सुद्धा आणलेले आहे. आता या सर्व गोष्टींवरती मी या ठिकाणी जगदंबेचे काही विशिष्ट मंत्र बोलून अभिमंत्रित हे सर्व साहित्य त्यांना करून दिलं आणि सांगितलं की अगदी डोक्याच्या शॅम्पूपासून, डोक्याचा शॅम्पूसुद्धा त्यांनी आणलेला आहे. घरातील सुनांना लावण्यासाठी नेल पॉलिशही आणलेली आहे. थोडक्यामध्ये आपल्या दैनंदिन वापरामध्ये मेकअपच्या असतील, खाण्यापिण्याच्या असतील, ज्या कुठल्या वस्तू असतील त्या सर्व वस्तू मी या ठिकाणी त्यांना अभिमंत्रित करून दिलेल्या आहेत. असंच तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. घरातील सर्व अशा वापराच्या वस्तू आपण एखाद्या ताटामध्ये किंवा थाळीमध्ये घ्यावं, घरातील देवघरासमोर बसावं, कुलस्वामिनीला नमस्कार करावा आणि त्या ठिकाणी नरवार्ण मंत्राचा 108 वेळेला जाप करून त्याची फुंकर या सर्व साहित्यावरती घालावी. फॉर एक्झाम्पल म्हणजे बिस्किटाचा पाकिट असेल तर 108 वेळेला जाप करून बिस्किटावरती फुंकर घालावी. तेलावरती करायची असेल तर 108 वेळेला नरवार्ण मंत्र जपून तेलावरती फुंकर घालावी. काजू, बदाम, साखर जेवढ्या वस्तू आपण घेतल्या प्रत्येक वस्तूसाठी 108 मण्यांची एक माळ म्हणजे 108 वेळेला नरवार्ण मंत्राचा जाप करून त्याची फुंकर साहित्यावर घालावी, जेणेकरून नरवार्ण मंत्राची शक्ती, अभिमंत्रित शक्ती ही त्या साहित्यावरती अपलोड होईल, तिच्यावरती तिचा दम बसेल आणि या सर्व वस्तू आपण आपल्या घरातील साहित्यामध्ये मिक्स कराव्या, वापराव्या, स्वतःही वापराव्या, इतरांना सुद्धा वापरायला द्याव्या. नक्कीच तुम्हाला घरच्या वातावरणामध्ये शांतता मिळेल. याच्यासाठी तुम्हाला कुठल्याही बाबा बुवाकडे जाण्याची विशेष गरज नाही. व्हिडिओ आवडलेला असल्यास शेअर नक्की करा.